चुला आणि मुलं आम्ही बाया उठाला, ती म्हणाली या तिकडे चला मतदान करायला, ती बोलवाले तिकडे चला मतदान करायला, ती बोलवाले तिकडे पैसे घेणार कुणाचं काय घेणार, चला माय आमची सडक करा करतो म्हणाले कामापुरतंच, आणि सडक बी करणार काहीच करणार आता काहीच नाही बघा.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. काहीच करणार.
आमची डोळी गेली बघा चिखलात, एवढा चिखला त्या तिकडे बघितलं तर तुम्ही आमच्या घराकडे घरकुल नाही ना काही नाही या गावाला, गावच खाली बसले नुसती लोक मध्ये उभा राहते, 10 जण उभा राहते आणि एक बी आम्हाला काय देत नाही ना, सडक बी करीत नाही, पाणी देत नाही, फिल्टर नाही, आमचं जसं तसं गाव पडून आहे.
हम्म, हम्म. घरकुल मिळालं? काहीच नाही. हां, उभा राहते. काय तुमचं घरकुल मिळालं?
काळे कांतराव काळे. नाही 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 मिळालं.
पाणी येतंय?
पाणीच नाही, कुठलं पाणी? हे हापशाचं पाणी पित आहे, आडाचं पाणी पित आणि कुठलं पाणी?
हां. हम्म, हम्म.
हां हां. टाकी तयार केल्या, पाईपलाईन केल्या म्हणते, पुन्हा का चालू करू म्हणते, अजून पाणी आलंच नाही गावाला अजून.
किती वर्षापासून येऊ लागले पाणी?
बऱ्याच वर्ष, पण 10 वर्ष, 10-15 वर्ष हे असेल.
10-15 वर्षापासून पाणी आलं.
पाणी नळाचं नाहीच पाणी हो काळेवाडीला.
विकास झालाय?
7 वर्षामध्ये 3 घरकुल, 2 रस्ते नगरपंचायत.
हम्म. हम्म. 1100 काहीतरी 1100 क्रॉस घरकुल आहेत आले तुमच्याकडे, म्हणजे नगरपंचायत पहिला आहे असं नगरपंचायत म्हणे.
कुठं आहे तर साक्षात दिसले असते तुम्हाला गावात, कुठं आहे तर 3 घरकुल, 2 रस्ते.
हम्म, हम्म, हम्म. घरकुलच नाही. हां हां, बोला की.
शाळेकडे बघा.
हम्म.
हे काँग्रेसवाल्यांनी रोड दिलता, इथं नारळ फोडलं होतं.
हां.
हे इथून इकडं बघा, तिकडं हे इकडे बघून या जाऊन.
हम्म. हां, दिसायला इकडून. हां.
हे हाय ती चालून नाली तिकडं जायला होती का रस्ता, ही सुद्धा काढून उपसून टाकली.
हम्म, हम्म.
तर कसं जायचं, पडून त्याच्यात पाय गेला आमचा.
नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही जे बघताय ते Jan Man Tak Marathi. आपण Jan Man Takचा एक विशेष कार्यक्रम घेऊन येतोय, तो म्हणजे चर्चा तर होणारच, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्यात आणि या निवडणुकामध्ये लोकप्रतिनिधींनी केलेला विकास, लोकांपर्यंत पोहोचलेला विकास, रस्त्यांचा केलेला विकास, नळाला पाणी येतंय का, रस्त्यावरती लाईट आहेत का? कारण काय होईल की आपला जर एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की हल्ली जे लोकप्रतिनिधी आहेत ते जनतेचे सेवक असतात, मात्र त्यांना आता भूल पडली आहे, त्यांना आता विसर पडला आहे की ते आता जनतेचे मालक झालेत, अशा पद्धतीचं सध्या राज्यातलं वातावरण आहे. आणि त्या संदर्भामध्ये आपण सगळं हे ग्राउंड रिपोर्ट करतोय, चर्चा तर होण्याची या विषयामध्ये. आत्ता मी जे सध्या आहे ते आपण रेणापूर नगरपंचायत अंतर्गत आपण ज्या सगळ्या ग्राउंड रिपोर्ट करतोय, आपण 15, 16, 4 ह्या सगळ्या वार्डामध्ये फिरलोय, सगळीकडचा विकास पाहिला आहे. आणि आज मी जे आहे ते रेणापूर नगरपंचायती अंतर्गत येत होतं 1 क्रमांक वार्ड. रेणापूर शहरापासून 1 ते 1.5 म्हणजे जवळपास 2 किलोमीटर अंतरावरती हे नगरपंचायत आहे. नगरपंचायतीचा एरिया वार्ड क्रमांक 1 आहे. इथं बरेच उमेदवार आहेत जे की या उमेदवार सध्या रिंगणात उतरलेत आणि एकूणच विकास इथला काय झाला आहे, कुणाचा झाला आहे, कसा झाला आहे आणि कुठं झाला आहे या सगळ्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत काही मंडळी आहेत. भैया, तुम्ही तरुण दिसताय, इथले काळेवाडीचेच आहात का?
हां, काळेवाडी.
काय नाव आहे तुमचं?
राम विनायक काळे.
राम विनायक काळे. हां, काय आता निवडणूक आलात, तरुण आहात, काय झाला गावातला विकास?
सध्या 75% झालेला आहे. आता इथून पुढे नंतर उभा राहिल्याच्या नंतर जे लागन त्याच्या हातात आहे आता ती.
75% काय झाला विकास?
रस्त्याचं झालेलं आहे, पाण्याचं नाही झालेलं. आणि
पाण्याचं मग 75 हे कसं असतं माहिती आहे का, मूलभूत सुविधामध्ये पाणी येतं. पाणी किती दिवसाला येतं आपल्याकडे?
पाणीच नाही पहिल्यापासून.
पाणीच नाही. मग 75% म्हणजे 25% म्हणजे
आपशाचाच वापर आणि विहिरीचाच.
हां, पाणीच नाही.
नगरपंचायतच्या अगोदरपासून 10 वर्ष
हां, पाणी येतच नाही का? 15 दिवसाला येते काय? खोटं बोलायला?
पहिलं येतच नाही, पाण्याची लाईनच नाही इथं.
पाणीच नाही.
पाणीच येत नाही.
टाकीचं काम करून ठेवले, टाकी तयार केली, पाईपलाईन नाही, पाणी
हां
पाणीच नाही इथं.
नाही गावाला, काही नाही,
हां, थोडं लांबून घ्या.
पाणीच नाही नगरपंचायतच्या
पाणीच नाही गावाला.
होय, पाणी येत आहे.
अगोदरपासूनच. पाणी पाईपलाईनचं काय,
पाणी येत नाही, फक्त ज्याच्या ज्या घरी बोर पाडलेले आहेत आणि ज्याचे त्यांना स्वतःच्या स्वखर्चानं पाणी वापरतात.
आणि गरीबाचं कसं व्हावं? बरोबर.
नगरपंचायतचं इथं कुठलाच पाण्याचा ही सोर्स नाही.
सोर्स नाही नगरपंचायत.
नाही, हां, नाही.
कसं करता पाण्याचं, पिण्याचं, सांडपाण्याचं?
पिण्याचं पाणी आम्ही रेणापूरून काही लोक आहे बाटली ना आणि जारच्या बाटल्या विकत आणतो, पाण्याच्या बाटल्या जारच्या विकत आणून स्वतः पितात.
पाठीमागून.
आणि काही तिथे एक शाळेमध्ये छोटासा हापसा आहे, त्याचं आणून गरीब लोक तिथलंच पाणी पितात.
बरं, मला सांगा साहेब, तुम्ही इथले दिसताय, काळेवाडीचे आहात.
हां हां हो.
याच्या अगोदर इथं नगराध्यक्ष होते का?
इथं नगराध्यक्ष
नगराध्यक्ष होते म्हणजे तुमच्याकडे रेणापूरला माझ्या मते 90 कोटी, 35 कोटी, 180 कोटी असा काहीतरी निधी आणला म्हणजे तुमच्या गावाला त्याचा काय फायदा झाला?
होते. हां, त्याचा काही फायदा झाला नाही. आमदार फंडातला काही फायदा इथं भेटलेला आहे.
पुणे आमदार फंडातून?
धीरज देशमुख साहेबाच्या आमदार फंडातला काही आलेला आहे, काही त्यांनी दिलेला आहे. तो चालू काम आहे, चालू काम आहे त्यांचं.
चालू काम आहे.
आता आलं आहे, त्यांनी बी दिलेलं आहे, BJPवाल्यांनी त्यांचं काम चालू आहे. मग तर आमदार साहेबांनी धीरज भैयांनी जास्त काम केलेलं आहे इथे.
इथं त्यांनी केलेलं आहे.
हे
हां हां
नाल्या केल्या नाहीत, नुसता रस्तेच केले धीरज भैयांनी.
हां, काय केलं
नाल्या घराने पाणी जायचं काम केलेलं आहे बाकीचं.
बाकी?
हां <laughs> हां, नुसता रस्ते करून
रस्ते रस्ते केले, नाल्या नाहीत केल्या. काय समस्या आहेत गावात? गावात काय समस्या आहेत?
गावात समस्या आहेत रस्त्याच्या, घरकुलच्या, पाण्याच्या समस्या आहेत भरपूर.
आपली नगरपंचायत जी आहे ते आम्ही काही पोस्ट चाळल्या ह्या सगळ्या अभ्यास करताना, दौरे करत असताना 1105 का 1109 अंदाजे काहीतरी जवळपास 1100 तर आहे आकडा कन्फर्म.
हम्म.
1300 1300 1300.
1300 घरकुल सगळ्यात पहिली नगरपंचायत आहे म्हणे की 1300 घरकुल मंजूर करून हे सगळे काय केले.
एक नंबर वॉर्डामध्ये इथं कसं आहे,
एक बी घर कोण नाही काळेवाडीला.
हम्म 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 हम्म
थोडंसं घरकुलची अडचण काय आहे, जागी नावावर नाहीत, गायरान जमीन आहे, त्याच्यामुळं नावावर कबाली कुणाच्या नाहीत.
हम्म हम्म
5 घरकुल मिळालेले आहेत, बाकीच्याले नाहीत मिळाले. पण घरकुल पाचच मिळाले,
ह्याच्यामध्ये तुमच्या गावामध्ये काळेवाडी फक्त 5च घरकुल मिळालेत.
हां,
पाचच मिळालेले आहेत.
बरं, आता निवडणूक आल्या, काय सध्या म्हणजे
आता निवडणूकचं काय सध्या चालू आहे वातावरण, आता कोणतं काय होतं ते बघू आता.
बघूया, विकास होणं गरजेचं आहे.
हां, विकास होणं गरजेचं आहे. काळेवाडी एक नंबर वार्ड असाच राहिलेला आहे.
पाणी कुठून रेणा असाच राहिलाय. कधी आले होते नगराध्यक्ष इकडं?
भरपूर येऊन जातात, हो म्हणतात.
पण विकास नाही झाला. बाबा, नाव काय तुमचं?
काय कांतराव काळे.
घरकुल मिळालं?
नाही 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 मिळालं.
पाणी येत आहे?
पाणीच नाही, कुठलं पाणी? हे हापशाचं पाणी पित आहे, आडाचं पाणी पित आणि कुठलं पाणी?
हां.
हां हां. टाकी तयार केल्या, पाईपलाईन केल्या म्हणते, पुन्हा का चालू करू म्हणते, अजून पाणी आलंच नाही गावाला.
किती वर्षापासून येऊ लागले?
बऱ्याच वर्ष, पण 10 वर्ष, 10-15 वर्ष हे असेल.
10-15 वर्षापासून
पाणी नळाचं नाहीच, पाणी काळेवाडीला.
काळेवाडीला नाहीच.
नाहीच नाहीच.
मग हे लोकप्रतिनिधी खोटं बोलतायत का? मग आम्ही एवढा विकास केला, मग कुठे केला विकास?
आता कुणाला ठेवा, त्यांनाच माहिती आता.
विकास नाहीच.
हां, काळेवाडीला तर नाही आमच्या इथं.
काळेवाडीला विकास नाही.
नाही, नाही.
हे वार्ड क्रमांक 1 मध्ये येतं का?
हा, एकमध्ये.
हां, तुम्ही बी रेणापूरहून पाणी आणता का?
नाही, मी इथलं हापशाच पितो पाणी.
पण हे पाणी पिणं ह्या आरोग्याला घातक आहे ना, पण असं पाणी पिणं.
हा, घातकच आहे.
घातकच आहे. काय व्हायला पाहिजे विकासभर झाला तर नाही म्हणताय, पण काय व्हायला पाहिजे?
पाणी फिल्टर पाहिजे साहेब इथं.
पाणी फिल्टर, नळाचं पाणी पाहिजे. पाण्याची परेशानी आहे गावाला ह्या. हां, नळाचं पाणी करू करू म्हणते.
आणखी दुरुस्ती केली पाहिजे.
कोणत्या?
ह्याच रोडची आणखी दुरुस्ती केली पाहिजे. डबलचे नाल्या व्यवस्थित काढण्याची दुरुस्ती केली तरच व्यवस्थित होईल. आता गावात पाणी अडकून बसेल इथं. आणि गावात घरांनी पाणी जाण्याची इथं ही आहे.
पाणी अडकून बसेल. मावशी, कुठं कामाला निघालात का?
कामाला निघाले.
कशाच्या काम काय काम करता?
रानातलं खुरपण ती.
खुरपण वगैरे करता. निवडणूक आल्या हे माहित आहे का?
आले की,
2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला निकाल आहे.
हो, हो, हो.
काय झाला गावात विकास?
काय झालं आता काय माहित आपल्याला. होय.
नाही, तुम्हाला पाणी भेटतंय का?
पाणीच नाही गावाला, पाणी नाही, पाणी नाही, लय अवघड आहे.
बायका म्हणलं की सगळं.
फिल्टर पाहिजे गावाला.
नाही, नळाला येत असेल की पाणी?
नळच नाही गावात, नळच नाही, सडक सुद्धा नाही नीटपणानं.
हां,
काय नाही या गावात सोय. ही कुणी बी उभा राहिला तर काहीच करणार. आम्ही जर चालला कुंकड बी चुला आणि मुलं आम्ही बाया उठाला, ती म्हणाली या तिकडे चाला मतदान करायला, ती बोलवाले तिकडे चाला मतदान करायला, ती बोलवाले तिकडे पैसे घेणार, कुणाचं काय घेणार, चला मग आमची सडक करा करतो म्हणाले कामापुरतंच, आणि सडक बी करणार आणि काहीच करणार आता काहीच नाही बघा.
काहीच करणार.
आमची डोळी गेली बघा चिखलात, एवढा चिखला त्या तिकडे बघितलं तर तुम्ही आमच्या घराकडे घरकुल नाही ना, काही नाही या गावाला.
घरकुल मिळालं? काहीच नाही.
गावच खाली बसले नुसती लोक मध्ये उभा राहते, 10 जण उभा राहते आणि एक बी आम्हाला काय देत नाही ना, सडक बी करीत नाही, पाणी देत नाही, फिल्टर नाही. आमचं जसं तसं गाव पडून आहे.
लय विकास केला म्हणे की 1 नंबर वार्डचा किंवा रेणापूर नगरपंचायतीचा विकास झाला का मग?
झालाय, पण इथं काही नाही ना विकास करून.
विकास करून काळेवाडीलाच काय नाही.
गावाला काळेवाडीलाच काही नाही. आम्ही जी बोलील तिकडे चाललं, जी बोलील त्याच्याकडे होच म्हणाला आणि त्याच्याकडे टाकू बी आला, ही तर करील आज, ती तर करील आज, बरं जाऊ द्या मग त्याच्याकडे तर जावं.
हां, हां. एक भगिनी आहात तुम्ही, पाणी फार महत्वाचं असतं किचनमध्ये फार पाणी,
हा, भजनीच. पाणी नाही, कसलंच पाणी नाही गावाला.
प्यायला पाणी कुठलं वापरता?
प्यायला पाणी हे काय आडातलं शिंदून काढायचं पहिल्याच्या काळातलं.
ते रिकामा नळ तर लावला?
हा, नाही नाही, मधून शोधून काढायचं आडातलं वडून आणि पुन्हा हापशाला जायचं आणि हापसून आणायचं.
हापसून आणायचं.
हा, पाणी इथं पाणी नाही, सडक नाही, नुसतं लोक मला तर करतो करतो कुणीच काही करणार.
महत्त्वाचा मुद्दा इलेक्शनमध्ये चालतो तो पाण्यावरती, सडकेवरती आणि रस्त्यावरती लाईट असलेल्या ह्या मूलभूत सुविधा आहेत. त्या मूलभूत सुविधाच इथं पुरवल्या जात नाहीत. ही वार्ड क्रमांक म्हणजे रेणापूर नगरपंचायतीचा वार्ड क्रमांक 1 आहे आणि या वार्ड क्रमांक 1मध्ये आहोत. तिकडे पलीकडे दाखवते विहीर आहे. हे लोक सांगतात आम्ही त्या विहिरीतलं पाणी किंवा इथं दुसरी काहीतरी विहीर असेल त्या विहिरीमधनं पाणी आणत असतील, पण भयानक परिस्थिती सध्या दिसते. लोकप्रतिनिधी फक्त पोस्ट टाकून बेजार आहेत, लोकप्रतिनिधी फक्त फेसबुकवरती त्यांच्या रील्स टाकून बेजार आहेत. मात्र मुख्यतः जर बघितलं तर हा इथला विकास हा रेणापूर नगरपंचायतीचा एक क्रमांक वार्ड आहे. आणि काय झाला विकास? विकास झाला आहे.
7 वर्षामध्ये 3 घरकुल, 2 रस्ते नगरपंचायत.
1100 काहीतरी 1100 क्रॉस घरकुल आहेत आले तुमच्याकडे, म्हणजे नगरपंचायत पहिला आहे असं नगरपंचायत म्हणे.
कुठं इथं साक्षात दिसले असते तुम्हाला गावात, कुठं इथं 3 घरकुल, 2 रस्ते, ते बी अजून व्हायचेत.
घरकुलच नाही, अजून व्हायचेत. काय व्हायला पाहिजे आता? लोकप्रतिनिधी तर येतात रस्त्यापर्यंत, तुमच्या घरापर्यंत येतात मतं मागायला.
मतं मागायला येतात, त्यातल्या त्यात मतं घेण्यापुरतं तेवढंच बोलतात, हे करू ते करू, घरकुलं देऊ, हे करू ते करू,
पण नाहीच,
काहीच काहीच होत नाही, काहीच होत नाही.
काहीच होत नाही.
आपल्या धीरजबाईने थोडे लय फंड देऊन कसं तर गाव कुठल्या
म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते आहेत का तुम्ही?
पक्षाचे धीरज
पक्षाचे? हां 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 हां.
नाही, 2-4 रस्ते दिले तर फंड दिले, त्याच्यामुळे चिखलातून निघाले थोडं लय गाव.
फंड दिलेत. हम्म, हम्म, हम्म.
खरं सांगायला काय, हां, नगरपंचायतचं फक्त 2 रस्ते आलेत आणि 3 घरकुल.
थोडं चिखलातून निघाला. नगरपंचायतचे दोन रस्ते. नळाला पाणी,
नळाला पाणी नाही, काही नाही, फक्त लाईट आहे, लाईट आहे.
रस्त्याला लाईट, लाईट आहे. काय व्हायला पाहिजे विकासात अपेक्षित?
का आपलं पाणी नाल्या, दुसरं काय अपेक्षा आहे, घरकुलं हे ते बस, ह्याच्या पलीकडे काय.
अपेक्षा.
महत्वाचा मुद्दा सर घरकुल आहे हो.
लोकांना गरज असते ते घरकुलाची. ह्या मूलभूत सुविधा येतात ना, ह्या मूलभूत सुविधा तर पुरवल्या पाहिजेत. मावशी काय नाव आहे तुमचं? थांबा. हां, आओ आओ. हां.
सर हे काय का आम्हाला घरकुलाचा मुद्दा पाहिजे बघा, खरं मेन घरकुल आणि आम्हाला गावाला नळ आणि सडक.
घरकुल.
तो का तिकडे बघा सडक कसली आहे, तो का ती, हा ती मध्ये जायला शाळाकडे बघा.
कुठं आहे बघा, हे सडक आहे काय? हे हे हां हां, बोला की.
हे काँग्रेसवाल्यांनी रोड दिलता, इथं नारळ फोडलं होतं.
हां.
बघा ती धीरज भाई
हे इथून इकडं बघा, तिकडं हे इकडे बघून या जाऊन.
हां, दिसायला इकडून. हां.
हे हाय ती चालून नाली तिकडं जायला होती का रस्ता, ही सुद्धा काढून उपसून टाकली. तर कसं जायचं, पडून त्याच्यात पाय गेला आमचा.
पाय गेला. हां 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 हां.
हो का लंगडे लंगडे जात.
ही कशाला गावात एवढे नेते आणले इथे कांग.